एकाएकीच लागलं दुखायला, नगरवरून आलो.
जेवता जेवता तोंडाला पाणी सुटायचं.
मला गुण आणा बाई.
येईन ना रे आई.
पण आज वेळ यावेळी जायचं नाही, आज आपल्याला नानाकडून पैसे घ्यायचे. बघू नाना किती रुपये देते.
मग तुला फोन येत असते?
सायकल बंद आता.
फोन येते.
फोन येते.
बघा, आजीने दिले पैसे.
पाय पडत
नानाचं बघा बैल चिडायचं कसं काम चाललंय.
नाही.
काय झालं म्हणले? नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज परत एकदा नाही का आपल्याला नानाच्या गोळ्या आणायला जायचे आहे नगरला आणि भरपूर दिवस झाले जातं, कारण महिना भरला आहे, गोळ्या आणायला जावं लागतात. पण आज वेळ यावेळी जायचं नाही, आज आपल्याला नानाकडून पैसे घ्यायचे. बघू नाना किती रुपये देतात. नाना पैसे द्या, चला पैसे द्या.
कायचे पैसे?
काय पैसे नाही, पैसे द्या चला.
गोळ्या आणायच्या म्हातारीकडे पैसे भरलेले, माझ्याकडे काय पैसे?
नाही नाही, तुम्ही द्या मला, तुमच्याकडून घ्यायचे तर.
म्हातारी पिशे आणतो ते ठेवले आणि हा.
देते काय बाई? थांबा आपण बाईला विचारू. बाई देते का ग पैसे? माझ्याकडे पैसे आहेत तरी पण बघू. हा दे ना. इकडे कुठे कलर देत होते काय? काय झालंय ना? ना इथं काही बोलायलाच पैसे म्हणले बाई, पैसे म्हणले बोललीच नाही, एक शब्द पण नाही बोलली.
ते काय काढले पैसे?
काढले
मग
देते वाटते बाई पैसे. आजी आत पैसे देते मला.
मग आधार कार्ड तसंच आहे.
तो आधार कार्ड नको मला, पैसे दे. तू किती सालाची आहे? हा
काय माहिती.
बघा आजीने दिले पैसे.
पाय पडत लागते म्हणजे.
लक्ष्मीच्या पाया पडतो.
झाले गेले 500, राहिले 1000.
हजार.
आणि 500 बाजारला म्हणजे गेले 1000 काय मग तो पैसे काय देतो?
मग आता
बाजारला नको पैसे.
बाई तूच घर चालली ती म्हणजे आहे की नाही?
100 देईन तिला असले तर मागं बाजारला.
100 काय ते त्याच्याजवळ सुट्टी आहे ते.
तो सगळं दिले ते 300 200 पेट्रोलला, 100 खाला आणि तो 100 400 रुपये दिले, 100 रुपये दे तिला बाजारला. हा मग हिशोब केले
आले देऊ का बाईकडे 500 येतो मग, नाही तर राहून दे जरा.
राहू दे.
धर ना.
राहू त्याजवळ नसले तर मग.
500 आहेत माझ्याकडं.
100.
बघा एवढा जीव पाहिजे, लगेच पैसे म्हणले लगेच पैसे देतात आज आजी.
मग
आज आजीचं खरं मग का 10 रुपये जरी असले तर जीवला असतो ना हातामध्ये. नानाचा नाही जीव मायात फक्त.
हा. तरी आधार कार्ड ठेवते टेबल मी. काल गेले लगेच दिले होत्यानं.
हा का?
नगरला जाताना आपण नाही का विदाऊट हेल्मेट जाऊ शकतो कधी पण, पण आर्मी एरियामध्ये नाही का प्रवेश जर करायचा असला ना हेल्मेट लागतं आणि जर डबल सीट असेल ना तर दोघाला पण लागतं. तर माझ्यासोबत अक्षू आहे, त्याच्यामुळे मी नाही का डबल हेल्मेट घेतला. आणि हे हेल्मेट नाही का मी नाही का मॅजिक पेनचे जेव्हा फूड डिलिव्हरी करत होतो ना पुण्यामध्ये, त्यावेळेस मला भेटलेलं आहे फुकटमध्ये. मी तेच वापरतो अजून, चांगलं आहे क्वालिटी त्याची. आणि हे घेतलं होतं मी 300 रुपयाचं. हां
ते टोप्या पुसव ना.
पुसायचं
टोप्याला मग कसं काय झालं फपाट भात
नाना म्हणते हेल्मेट पुसव, त्यांना नाही मिळालेलं आवडत काही.
पुसव चांगलं ते.
पुसत आहे ना हे काय कोणती डवळी पिशी
ते ठेवायला पिशा ठेवायला आपलं टोप्या ठेवायला.
नको आहे, नको.
काही नाही, पॅक केलं मोबाईल एकदम.
काय
मोबाईल खिशात.
मोबाईलला झोपतो.
डिक्की नाही त्याला.
अजून काय आणायचं का?
काय आता नाही.
आणायचं आहे
तिकडं याच्याकडं ST स्टँडवर गेलं बोरं भेटते भाऊ.
बोर आणू काय?
हा, बाकी नाही.
बरं
ते गोल बोरं नको, ते लांबचे.
मग
ते लांबचे बोरं.
बरं
गोल नको, गोल गोल फशीचे.
तर चला मग आता.
जाळीतले नको आणू म्हणून तर म्हणलं पिशी नाही जाऊ दे.
हा आणतो याच्यामध्ये. तर जाऊ आता नानाला बोर आणायचं आणि गोळ्या आणायच्या. तर फायनली आता नाही का आर्मी एरियापर्यंत पोहोचलो. तर नाही इथून आतमध्ये नाही का शूटिंग काढणं अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे नाही का आता मी 5 मिनटं जातो आणि टॅबलेट वगैरे घेऊन येतो. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करतो. टॅबलेट वगैरे घेतले आता आणि आता निघलोच घराकडं. तर एकदम व्यवस्थित घेतलं आहे. तर आता ना वाटे जाता जाता बघू, नानांनी बोरं सांगितले होते, बोरं जर कुठं भेटले तर बोरं घेऊ तेवढे फक्त, बाकी काही नाही. तर निघू आता.
आपण थोडंच जाणार आहे.
बोरं कसे आहे बाबा?
एकच हा बोर 100 ते 150 70.
बोरं कसे? 70ला किलो. बरं द्या 1 किलो द्या.
करू 1.5 किलो.
नाही एकच द्या. बोरं नाही आले वरती, परत नाना म्हणते बोरं नाही आणले. जरा पालवे आहेत, पालवे. तुम्ही कुठले? बाले मामा आहेत.
कोण होतं फौजमध्ये? मामा आहे.
हां
काल तुमचे पालवे महाराज थांबले होते. पालवे महाराज काय तिथे?
आहेत ना मार.
पालवे महाराज थांबले 2 किलो बोर नेले.
साखर आहे आमच्या ठिकाणी.
साखराबाईचाच पुतणे पालवे महाराज.
हा तर चला मग आता घेतले बोर, जायचंय घरी. तर गाईज फायनली आलोय घरी आणि जाम दमलोय, लय दमलोय खतरनाक. नानाचे बोर धरा तुमचे बोर.
नाही आणलं जाऊन
प्रवासाने असं वाटतं की काय नसतं गाडीवरती फिरतोय, पण प्रवासाने लय दमतं खतरनाक. आणि तिथं लाईनला बी एवढं वेळ थांबावं लागलं ना, तर 1-1.5 तास गेला डायरेक्ट. गर्दी आज नाही का, ते परवा शनिवार काल रविवार 2 दिवसाचे बंद होतं, त्याच्यामुळे आज भरती गर्दी होती माहिती आहे का.
मग आता एक खटी दिले का परत बोलले?
8 तारखेला परत बोलले आता.
8?
हां.
काय आला परत कुठून आणले बोर?
70 रुपयाचे किलो, 100 रुपये 1.5 किलो. तर नानाच्या गोळ्या आणल्या आता. आता बैल दवाखान्यात घेऊन जायचं आहे, ते आजारी आहे. काय झालं बाई?
अरे मला चालू चलूनच जायना पाय.
जायचं का दवाखान्यात?
पाय आणि हात चलूनच जायना.
जायचं दवाखान्यात?
दवाखान्यात घेऊन ते लोक पहिला एक्सरा काढतील.
ते मार लागलेलं पहिलं दुखत आहे चमकत ते.
हां
नको बघू आजच्या दिवस.
हां,
बघू आजच्या दिवस, नाही तर मग उद्या जाऊ.
मग कपडे ते पडू दे ना, काय तुझे ते?
नाही येत काय तुमचे घालायचे घालायचे एवढे वाकडी टाकी ती
नको धु, राहू दे.
झाली एवढे साहेब लुगडं राहू परत.
नको धु, धुईन मी मायावाले, राहू दे. दणदणीने आणि प्रवासाने भरपूर दमत आता, कारण मी एकट्याच्या घरामध्ये आता तिकून आलो आहे. आता अजून जेवण पण नाही केलेलं. आता आजीला दवाखान्यात घेऊन जावं लागेल किंवा तिला गोळ्या घेऊन यावं लागते ना. डोळ्यान त्यानं काल आणि रात्री मी नाही का 3 वाजेपर्यंत ब्लॉग आणि व्हिडिओ एडिट केला आहे. सकाळी 2-3 तास झोपले, सकाळी 6 वाजता उठलो आहे आणि आंघोळ वगैरे करून गोळ्याला गेलो होतो. तर नंबर एवढे जोराचे होते ना तिथं, तर लाईनच भरपूर वेळ होती. टोकनला नंबर, मेडिसिनला नंबर आणि डॉक्टरच्या व्हिजिटला पण नंबर, असे 3 नंबर वगैरे क्रॉस करून आत्ता घरी आलो आहे. तर आत्ता आजीचं दुखायला लागलं आहे. आता तिला एक तर दवाखान्यात न्यावं लागेल किंवा गोळी घेऊन यावं लागेल. म्हटलं थोडा वेळ पडतो आणि मग नंतर रेसिपी वगैरे काहीतरी एडिट वगैरे करतो, कारण एडिट भरपूर पडलं आहे. माझ्याकडे हे पण ऑप्शन नाही की मी कोणावरती ढकलून देऊ शकतो की तुम्ही करा बाबा, असं कोणीच नाही, मला एकट्यालाच करावं लागेल. तर चला आता बघू काय होतं. एक तर गोळ्या घेऊन येतो किंवा हॉस्पिटलला घेऊन जातो तिला.
टाचन गुडघा चलून जायना.
लय दिवसातून दुखायला लागलं तो आहे ना, लय दिवसातून दुखायला लागलं तो.
हां काय
हे पहिले इंजेक्शन द्यायचं ना ते.
चप्पल पायात
नको, काय करायचं चपलीचं?
काठी काय आला, मी आहे ना.
हे जर घेतो ना.
त्या तिथं लक्ष मध्ये.
बस बस ताई का दमनी बस बसले का?
हे मागलं लुगड्याचे हे पिसोरे घे मागलं हे लोंब ते.
चा.
हे पाच मागला मागला.
हा बसले.
बचो.
बैल चक्कर वगैरे येईन त्याच्यामुळे नाही का म्हटलं माऊलीला घेऊन जाऊ. माऊली आता धरून बसन बैल पाठीमागं पुढं सरक. एकाएकीच लागलं दुखायला, नगरवरून आलो आणि ती म्हणले हातान पायान सगळं गेले गळून. तर चला म्हणलं आता बैल दवाखान्यात तो इंजेक्शन मारून तो बरं वाटेल तिला. तर आता आलोय हॉस्पिटलला बैल घेऊन. बैल आता हॉस्पिटलला घेऊन चाललोय.
उतरता येते का? काय आलं?
चल दामू.
तर आम्हाला घरापासून नाही का तेच गाव जवळ पडतं, म्हणून आम्ही तेच गावलाच येत असतो जवळ. आणि बाईची शक्यतो नाही का गावामध्ये डॉक्टर असले ना तर इकडे तेच गावला यायची गरज नाही पडत. पण तो नाही का त्याच्या गावाला गेला आहे, बंगालचा आहे तो, त्याच्यामुळे बैला आज तेच गावला आणलं आहे दवाखान्यात.
गाव कोणतं? खोकला येतो आजी?
खोकला नाही येत, खोकला नाही, काही नाही, पण हे दंड, हे दंड आणि ह्यो पाय उजवा पाय नुसता ठणूक लागत.
हां. हां. बर. मग कालपासून आराम आहे काय तुला?
नाही नाही, आराम कशाची, चालूच आहे.
मग चालूच आहे का?
हा.
लोकांचा संपर्क मग? मग तुला फोन येत असतील?
स्वयंपाक बंद आहे आता.
फोन येतात का?
फोन येतेत ना, फोन येते.
अरे वा. घसा दुखतो?
नाही नाही, घसा नाही दुखत, काही नाही दुखत, बाकी दुसरं काहीच नाही.
तुझ्यामुळे मी प्रसिद्ध होईन आता. आता मला लोक ओळखले. आजी मग तुझी मैत्रीणच आहे
हा.
की येतो दिवसभर केला काय ना मग तू आईला तयार केलं वाटतं आहे ना?
नाही नाही, त्याचा हा 5-6 महिने गेले आमचे, पण आता एकदम परफेक्ट आहे.
हा का? मग जुने लोक लगेच.
आता कवा बोलू, तुम्ही कवा यायचे?
तू सांगितलं येईन ना.
फोनवर सांगितल्यावर तुम्ही कवा यायचे खायला?
येईन ना, तू जेव्हा म्हणशील तेव्हा लगेच.
हं?
134 आहे, साखर नॉर्मल आहे.
हा, ती गुळाचा चहा पिते, तर तिला सांगा चहा नका घेऊ म्हणून.
चहा नको पिऊ आई, फक्त गोड बोल, गुळचाट बोल फक्त.
बोलतेत नाही, तुम्ही या मग रंगाच्या घरी तर येत असतान.
येईन ना, येईन ना नक्की.
हं? हा, मग या.
तोंडाला 50 रुपये दिले.
हा हा,
मला गुण आणा बाई.
येईन ना रे आई. चालेल बस मग. नाही नीलू दादा, तुला best luck.
thank you thank you.
कोणी बनायची आता?
आता काय देव बनीन तर आजी तुम्हाला इकडून घेते.
असं कसं अजून लय दिवस जगावं लागेल आता.
घेऊ का? धरू लागा बरोबर.
बरं आहे का?
आता काय सांगता येतं दुसरं?
बरं लागन लागन बरं लागन.
येते ते तर आपलं होईल.
गुडघा दुखत होय.
हे मनगट सेम जाईल.
अच्छा.
इंजेक्शन मारलंय आता, आता गोळ्यां ते घेत होतं, ते डॉक्टरने गोळ्या दिल्या आता तिला, ते गोळ्यां ते घेऊ मेले कमी नाही, कमी आहे साखर, काय नाही एवढी.
साखर निघाली का?
हा, देऊन टाक.
रोज रात्री जेवण करून दोन वेळा आहे, जेवण करून तीन वेळा.
हां. चालतं. किती झाले?
120 रुपये.
3 दिवसाच्या गोळ्यात पैसे त्यात बघ, पडते पडते, पडलेच. चला आता बाई घरी जाऊन झोपन, थोडा आराम कर. नानाचं बघा बैल चिडायचं कसं काम चाललंय.
नाही.
काय झालं म्हणले?
पहिलं जुनं जुनं सांगतो ना मी.
काय झालं?
आमचा बाप बघून त्या पोरगी बघायला जाऊन नसत येत.
हां.
आणि आता आता तुमच्या राज्यात काय झालं? आता पोरगी बघायला जातात.
आता मनानेच करतात आमच्या राज्यात.
आता तुम्हाला तुमच्या पारखीवर आणता तुम्ही, आमच्या पारखीवर पहिले म्हातारे म्हाताऱ्याच्या पुढे जात नव्हतो आम्ही.
आता लव्ह मॅरेज करतात आमच्यात.
हा.
आपल्या मनानेच आणायचं, आपणच करायचं.
आधी मला बायको बघायला गेले म्हातारा ते.
हां.
मला काही सांगणार म्हणले आम्हाला पोरगी पास येतो आईला नवरदेवाला कुठं विचार नाही, पोच नाही, काय नाही, काहीच नाही. आणि ते म्हणे झाले आम्हाला पास. आता दगड पाडीन ती वरून आम्हाला काय मुलगी दाखिली कशा काय केलं. मन राज्य म्हाताऱ्याच्या मनावर केलं.
मग काय चांगलं वाटलं झालं काय तुमचं?
आता ते डावखुरं मिळालं ना सोयीस्कर एक ओळीत मला कधी 12 मास असंच आहे. असं असं उलट चाललंय काम सगळं आमचं.
बघा बाईचं दुखत आहे तर नाना तिला काही चिडते आहे का? काय ग बाई? आणि नानाचं दुखत असलं बाई बस ते गोळ्या घ्या.
ओवाळी ते काठी गेली तिकडून म्हणा ह्या आधी वावळी ते म्हणा म्हणजे हिडिओ दिसेल सगळं.
नाना दुखत असला ना नानाचं बाई गोळ्या देते, जेवण देते, काळजी घेते. आणि बाईचं दुखायला बघा नाना लागत चिडायला तिला.
मी काय चिडील? मी उलट चांगलं म्हणतो, दुखणं कसं काय समजत आहे?
काय ग बाई?
स्वतः आल्यावर का
तिचं दुखत आहे त्याचं तिला हसायसाठी, तिथं हसायसाठी करतात का तुम्ही?
हा, मग.
आणि तिथं हसा ना बी.
ते हसती नाही, राग राग बघत माझ्याकडे.
मग आता
काठीने वा कुणी कोण वावळी ती तुम्हाला असं वावळी ती का असं दाखव ना काठीने हेड्यामध्ये जाईल.
अरे बाई आज काहीतरी झालंय राव. तो दुखत आहे, मग पोट दुखत आहे.
औषध किती?
औषध पेलो बाबा, लय पोट दुखत आहे नाना, लय पोट दुखत आहे नाना.
कशाने?
आता काय माहिती, आज सगळ्याच दुखायला लागलंय घरात, काय झालंय?
होय, ते खाता सोडं का असेल ती येरवळी आण ना मग.
पेलो आता बाईचं बघा एवढं दुखत आहे तरी भाकर.
काय म्हणते?
तर तुम्हाला कोणाच्या दाराला लावू म्हणलं, नाही तर खालवर घातली असती शिल्लक माणूस जर असते.
पोट दुखत आहे. तिथं दवाखान्यात कम नाही म्हणलं तू?
मला काय झालं काय नाही, मला लय पोट दुखत आहे.
नाही नाही, मग तिथून मोकळा आला तिथं म्हणता नाही आलं का तुला?
ताप पण आली होती मला थोडी.
हा, पण त्या डॉक्टरला म्हणायचं ना, मा पोट दुखत आहे, ताप आला.
मग आहारात जायची, मेडिकल मध्ये जायचं.
आता काय करावं काहीच कळना मला तर.
हा?
मेडिकलकडे जाय बरं.
आ?
जेरवाळी मेडिकलवाला असेल तिथं, नाही तर खाता सोडा काही.
लिंबू पाणी पितो झोपतो, लय बेकार पोट दुखत आहे.
नाही नाही, पण मेडिकलवाल्याकडे जाय ना, असेल ना ते.
आज काय झालं काय माहीत नाही, पोट लय जोराचं दुखत होतं. आता जस्ट हॉस्पिटलवरून आलोय. शूट नाही घेतला, म्हटलं दुपारी पण आजीचा घेतला, माझा शूट यासाठी नाही घेतला की म्हटलं व्हिडिओचे टाईम पण वाढेल आणि भरपूर मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी. आज सगळ्याचं घराचं दुखणंच काय झालं काय माहिती, एका सगळ्याचं दुखायला लागले. आजोबाला तर गोळ्या चालूच आहेत, पण आज बाईचं पण एका एका दुखलं आणि माझं तर मी दुपारपर्यंत ठीक होतो, नंतर जास्त पोट वगैरे दुखायला लागलं. जाऊ द्या, सगळे दिवस सारखे नसते, तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये हे चालू आहे. तर आपलं काही नवीन नाही, असं दुखतच राहतं, एक दिवस चांगला एक दिवस असा. तर आज एवढं दाखवायला जमलं. तर कसं वाटतंय ब्लॉग आजचा बघा, कारण सगळे आजारीच होतो आणि माझ्याकडून काहीच चुकलं बिकलं असेल तर मला सांगा. तर आपल्या चॅनलला अजून कोणी नवीन असेल तर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. तोपर्यंत सर्वांना good night, thank you for watching.